मनसे अध्यक्ष राजठाकरे आज आनंद मठात जाण्याची शक्यता आहे. श्रीकांत शिंदे मस्केंसाठी ठाण्यात राज ठाकरेंची सभा होते आहे. राज ठाकरेंच्या सभेची महायुतीकडून जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली आहे. तर या सभेतून राजठाकरे नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ही सभा होण्याआधी राजठाकरे आज आनंद मठात जाण्याची सुद्धा शक्यता आहे.
फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
तर आज महत्त्वाची अशी सभा राजठाकरे यांची ठाण्यात पार पडणार आहे आणि या सभेची महायुतीकडून जोरदार तयारी सुद्धा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण पाहतोय महत्त्वाची खरं तर ही सभा आहे जी आज ठाण्यात राज ठाकरेंची पार पडणार आहे. त्याआधी राजठाकरे आज आनंद मठात जाण्याची सुद्धा शक्यता आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
नक्कीच गौरी, ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आणि कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ राजठाकरे आज ठाण्यामध्ये येणार आहेत आणि कळव्यातलं जे खारेगावचं हे 90 फीट मैदान आहे त्या ठिकाणी राजठाकरे हे सभा घेणार आहेत. त्या अगोदर मात्र ठाण्यात आल्याच्या नंतर मनसे अध्यक्ष राजठाकरे पहिल्यांदाच म्हणजे shivsena सोडल्याच्या नंतर पहिल्यांदाच जे शिवसेनेचे दिवंगत नेते आहेत धर्मवीर आनंद दिघे त्यांचं टेंभी नाक्यावरचं जे आनंद आश्रम आहे त्या आनंद आश्रमात ते जाणार आहेत आणि हे पहिल्यांदाच घडणार आहे. त्यासाठी शिवसैनिक असतील त्यांची जी आहे तयारी जी आहे त्यांनी केलेली आहे. मोठं स्वागत जे आहे ते टेंभी नाक्यावरती होणार आहे आणि त्या स्वागतानंतर राजठाकरे हे स्वतः ह्या ठिकाणी कळवा या ठिकाणी कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी येणार. त्यासाठी भलं मोठं स्टेज 90 फीट रोडवरती टाकण्यात आलेलं आहे. जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सभेसाठी महायुतीचे सर्वच पक्षातील घटक पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेते असतील ते एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळणार आहे. शिंदेची shivsena असेल, भाजप असेल, RPI असेल किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि राजठाकरे या सभेतनं नेमकं काय बोलतायत, काय संबोधित करतायत हे पाहणं तितकंच गरजेचं राहणार आहे.
हो,
मात्र जो उत्साह जो आहे तो कार्यकर्त्यांमध्ये कालपासूनच पाहायला मिळतोय, कारण मनसेकडनं वेगळं स्वागत केलं जाणार आहे, तर टेंभी नाक्यावरती शिवसैनिकांकडनं राजठाकरे यांचं पहिल्यांदा जे आहे ते स्वागत केलं जाणार आहे. संध्याकाळी 5 वाजता राजठाकरे हे टेंभी नाक्यावरती पोहोचणार आहेत आणि आनंद आश्रम म्हणजे टेंभी नाक्यावरती शिवसैनिकांना मोठं स्वागत जे आहे ते राजठाकरे यांचं केलं जाणार आहे. त्यानंतर कळवा नाका असेल किंवा खारेगाव नाक्यावरती देखील राजठाकरे यांचं मोठं स्वागत जे आहे ते केलं जाणार आहे आणि त्याची जय्यत तयारी जी ती पूर्णपणे झालेली पाहायला मिळतात. त्यामुळे आता दिवसभरात राजठाकरे येण्यापूर्वी काय काय नेमक्या घडामोडी घडतात ते देखील पाहणं तितकंच गरजेचं राहणार आहे. गौरी,
नक्कीच निकेश, महत्त्वाची अशी सभा पार पडणार आहे. निकेश, राजठाकरे आनंद मठात जाणार आहेत का? काय माहिती मिळते याबाबत?
नक्कीच 5 वाजता राजठाकरे जेव्हा ठाण्यामध्ये पोहोचतील तेव्हा राजठाकरे हे स्वतः टेंभी नाक्यावरती आनंद मठात म्हणजे ते आनंद दिघे यांचं जे पूर्वीचं ऑफिस होतं, जी शिवसेनेचं जे काही कार्य होतं त्या आनंद मठातून चालत होतं आणि त्याच ठिकाणी राजठाकरे जे आहेत ते जाणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती शिवसैनिकांकडनं टेंभी नाक्यावरती केली गेलेली आहे. टेंभी नाक्यावरती मोठं स्वागत जे आहे ते राजठाकरे यांचं केलं जाणार आहे. सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने टेंभी नाक्यावरती राजठाकरे यांच्या स्वागतासाठी जे आहेत ते जमणार आहेत. आपण जर पूर्वीचा इतिहास जर पाहिला तर मनसे अध्यक्ष राजठाकरे आणि आनंद दिघे यांचं एक समीकरण होतं, एक मोठी मैत्री जी आहे, जुनी मैत्री या दोघांमध्ये होती. ज्या वेळेला आनंद दिघे यांचा अपघात झाला होता त्या वेळेला भेटण्यासाठी राजठाकरे हे रुग्णालयात पोहोचले होते. त्यानंतर काही तासानंतरच आनंद दिघे यांचा मृत्यू झाला. त्यावेळेला आनंद दिघे यांच्या मृत्यूदरम्यान देखील राजठाकरे या ठिकाणी आले होते. त्यानंतर पहिल्यांदाच टेंभी नाक्यावरती राजठाकरे हे येणार आहेत आणि पहिल्यांदाच ते आनंद दिघे यांचं जे टेंभी नाक्यावरचं जे आनंद आश्रम आहे त्या ठिकाणी येऊन भेट देणार आहेत, त्यांना वंदन करणार आहेत. त्यासाठी शिवसैनिकांमध्ये एक जोश, एक उत्साह जो आहे तो पाहायला मिळणार आहे आणि त्याच प्रकारची तयारी टेंभी नाक्यावरती देखील केली गेलेली पाहायला मिळणार आहे. गौरी.
हो, नक्कीच निकेश, तर राजठाकरे आनंद मठात जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.